नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत विंटर स्पेशल अशी वाटाण्याची भाजी. हिवाळा आहे, भरपूर असे वाटाणे बाजारात विकायला आलेले आहेत. चला तर मग बघूया सिंपल, इझी अँड टेस्टी अशा वाटाण्याच्या भाजीला. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत लसूण छान परतून घ्यायचा आहे. छान परतल्यानंतर आपण लागलीच त्याच्यात वाटाणे भाजून घेणार आहोत. अगदी सुंदर अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. पाहू शकतात वाटाणे टाकून घेऊन त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. छान भाजून घेतल्यानंतर आपण त्यात मसाले टाकून घेणार आहोत. अगदी सिंपल आणि कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे, पण तेवढीच टेस्टी अशी आहे. पाहू शकतात मी हळद टाकून घेतलेली आहे, चवीपुरतं तिखट. तुम्ही तिखट जास्त घालू शकतात. मी ही लेकरांसाठी केक करत आहे, त्याच्यामुळं तिखट मी कमी प्रमाणात वापरलेलं आहे. त्यासोबत खोबरं, मी ओलं खोबरं त्याला खोवून घेतलं होतं आणि त्याला तो ड्राय झालेला होता, मी तशीच घेऊन टाकलेली आहे. पाहू शकता छान असं खरपूस त्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजल्यानंतर त्याची चव अगदी अप्रतिम अशी लागते. पाहू शकता छान असा मसाला फ्राय करून झालेला आहे. आता आपण त्यात थोडंसं पाणी टाकून त्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यात मी मीठ टाकलेलं आहे. पाहू शकता अगदी कमी साहित्यात अगदी उत्तम अशी चव आणि एकदम टेस्टी स्पायसी. पाहू शकता मी जवळपास एक कप पाणी त्यात घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ किंवा त्याला दाटसर करू शकतात. पाहू शकता अगदी दोन मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार करून रेडी आहे. कमी साहित्यात पण तेवढीच टेस्टी आहे. नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यानंतर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट.